असं होतं का कधी की अंगावर अचानक सूज येते? म्हणजे आपण रात्री झोपलो आणि सकाळी उठलो आणि आपल्या अंगठ्या ज्या आहेत त्या टाईट होत आहेत आणि खूप चेहरा हा सुजल्यासारखा दिसतो आहे. कधी कधी काय होतं ना, आपले जे रोजचे वापरायचे कपडे आहेत ते एखाद्या दिवशी आपल्याला एकदम टाईट होत आहेत, असं होतं आहे का कधी? तर ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे अंगावर सूज का येते आहे याच्या मागे बरीचशी कारणं आहेत. तर चला आपण ते जाणून घेऊ. पहिलं कारण म्हणजे एकदम सिम्पल आहे, वॉटर रिटेन्शन. म्हणजे काय, आपल्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात पाणी साठणं किंवा जास्त पाणी हे शरीरामध्ये असणं. दुसरं आहे हार्मोनल चेंजेस, म्हणजे तुम्हाला डायबिटीज आहे, पी सी ओ डी आहे, थायरॉइड आहे, या सगळ्या गोष्टींमुळे टेम्पररी आपले हार्मोन्स हे चेंज होतात आणि ह्या सगळ्या गोष्टी अंगावर सूज येणे वगैरे या घडू शकतात. तिसरं म्हणजे मिठाचं प्रमाण जास्त असणे. बघा, काही लोकं असतात की वरून मीठ घेतात, जसं भाजी असेल, सलाड असेल, तर याच्यावरून त्यांना मीठ टाकायची ही सवय असते. तर हे जे जास्तीचं मीठ तुमच्या शरीरामध्ये जातं आहे त्यामुळे देखील होऊ शकतं. नाहीतर मग जसं लोणचं आहे, पापड आहे, खारवलेले पदार्थ आहेत, हे आपल्या सेवनामध्ये जास्त येत असतील तर त्याच्यानेही आपल्या शरीरामध्ये हे मिठाचं प्रमाण हे वाढत असतं. तर ही तीन मुख्य कारणं आहेत की आपल्या शरीरावर सूज ही येते अचानक. या व्यतिरिक्त जर तुमच्या हातावर, पायावर जर सूज येत असेल तर यामागे वेगळी देखील कारणं असू शकतात, जसं तुमचं किडनी किंवा हार्टच्या रिलेटेड देखील काही कारणं असू शकतात. तर त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं फार ज- गरजेचं आहे. किंवा तुमच्या काही टॅबलेट्स चालू आहेत, गोळ्या औषधी चालू आहेत, तर त्याचे साईड इफेक्ट देखील तुम्हाला हे होऊ शकतात. त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला तुम्हाला घेणं गरजेचं आहे.